पक्षाच्या नेत्यांपुढं अधिकाऱ्यांचं खरं तर जगणं मरणं मुश्किल झालेलं आहे, हे डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येवरून लक्षात येतं. म्हणजे कुठलाही सरकारी निमसरकारी अधिकारी हा सन्मानाने त्या ठिकाणी किंवा शांत पद्धतीने आपली नोकरी करू शकत नाही. सरकारच्या लोकांचा थेट हस्तक्षेप हा कुठलाही कर्मचारी, आरोग्य विभागाचा कर्मचारी असू द्या, कृषी विभागाचा कर्मचारी असू द्या, सार्वजनिक बांधकाम विभागाचा कर्मचारी असू द्या किंवा जलसंपदा विभागाचा कर्मचारी असू द्या, महसूलचा कर्मचारी असू द्या, अधिकारी आणि कर्मचारी हे सध्या आमदार, खासदार, नेते, पुढारी यांच्या त्रासाला पच प्रचंड वैतागलेले आहेत. आजपर्यंत तुम्ही अधिकाऱ्यांच्या आत्महत्या म्हणजे डॉक्टर संपदा मुंडेंनी केली म्हणून महाराष्ट्राच्या समोर आली, परंतु असे कित्येक अधिकारी आहेत, कित्येक कर्मचारी आहेत जे या पुढाऱ्यांच्या जाचाला प्रचंड कंटाळलेले आहेत. आणि सध्याची जर हप्तेखोरी लक्षात घेतली, सध्याची जर भ्रष्टाचाराची उतरंडी लक्षात घेतल्या तर प्रत्येक गोष्टीत मग ते पोलीस प्रशासन असो किंवा कुठेही सरकारचा थेट आक्षेप आहे, हस्तक्षेप आहे, रोल आहे आणि हे नाकारून चालता येणार नाही. म्हणून या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो मी आपल्यासोबत दिलखुलास चर्चा करणार आहे आणि चर्चा ही साध्या भाषेत, संतोष शिंदे म्हणल्यानंतर रोखठोक भाषेमध्ये होईलच, परंतु ही महाराष्ट्राच्या हिताची चर्चा आहे, कारण महाराष्ट्रातले आमचे अधिकारी, कर्मचारी बांधव, भगिनी ह्या सध्या सुरक्षित नाहीत असंच म्हणावं लागेल. अशा पद्धतीनेच ते सध्या काम करता करत आहेत, हे वेगळ्या भाषेत सांगायची गरज नाही. म्हणून मी आपल्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करतोय. मी चर्चा का करतोय तर डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येनंतर ज्या पद्धतीनं सरकारचा हस्तक्षेप लक्षात आला, ज्या पद्धतीनं या लोकांची घुसखोरी लक्षात आली, ज्या पद्धतीनं थेट प्रत्येक गोष्टीत हे इन्व्हॉल्वमेंट दाखवतात हे लक्षात आलं, म्हणजे याचा अर्थ हे लोक चुकीच्या पद्धतीनं कायद्याचा गैरवापर करतायत हे आता पुढं आलं. आणि संपदा मुंडेंच्या आत्महत्येच्या निमित्तानं महाराष्ट्राला कळून चुकलं, जर महिलांना एवढा त्रास होत असेल तर मग पुरुषांना किती त्रास होत असेल. त्यांना प्रत्येक गोष्टीत पैशाचा आमिष दाखवून किंवा इतर गोष्टींचा आमिष दाखवून सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी चुकीच्या पद्धतीनं सगळं होतंय का हे सुद्धा आता पाहावं लागणार आहे. आणि हे निर्विवाद सत्य आहे की होय, हे तशाच पद्धतीनं या सगळ्या प्रकरणाकडे पाहिलं जातं.
आणि प्रत्येक जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्या लोकांचा, त्यांच्या पीएनचा, त्यांच्या जवळच्या लोकांचा, थेट त्या त्या मंत्र्यांचा सुद्धा हस्तक्षेप प्रमुख अधिकाऱ्यांपर्यंत असतो, ऍक्सेस असतो. आणि या सगळ्या प्रकरणामुळं त्या खुर्चीवर बसणाऱ्या अधिकाऱ्याला, त्या खुर्चीवर बसणाऱ्या कर्मचाऱ्यांना मन मोकळ्यापणाने काम करता येत नाही. त्याला काम करता येत नाही म्हणजे त्याचे हात बांधून ठेवलेले असतात. आणि मग नेता ज्या पद्धतीने काम सांगेल, पुढारी ज्या काम पद्धतीने काम सांगेल त्याच पद्धतीने अधिकाऱ्यांना नाचावं लागतं. हे सगळ्यात वाईट गोष्ट आहे. मी तुम्हाला जुना पुढाऱ्यांचा इतिहास सांगायला मला आवडेल. पूर्वीचे राजकारणी जास्त शिकलेले नसायचे, परंतु ते राज्यकारभार करायचे. त्यांना अधिकाऱ्यांना ते सन्मान द्यायचे किंवा अधिकाऱ्यांचा सुद्धा सन्मान राखला जायचा. भ्रष्टाचार होत असेल नसेल याच्यावर मला सांगता येणार नाही, परंतु अधिकारी लोकांचे काम करून मग त्याच्यातून त्यांचे काही म्हणजे चोऱ्या माऱ्या करायच्या असतील ते करत असतील. अधिकारी आजही चोऱ्या माऱ्याच करतात, लोकांना छळतात, हे काही वेगळं सांगायची गरज नाही. परंतु जर काम घेऊन जाणारा जर सक्षम असेल, त्यांना वटणीवर आणणारा जर व्यक्ती असेल, तर मला असं वाटतं की त्या सगळ्यांना सळो की पळो करून सोडणारे सुद्धा जनता जनार्दन तयार झाली पाहिजे. परंतु आता तसं आहे का? पूर्वीचे नेते जरी अंगठा बहादर असले, अधिकाऱ्यांना विचारायचे, मला हे काम करून पाहिजे, माझ्या मनासारखं मला काम झालं पाहिजे. अधिकारी म्हणायचे ठीक आहे, मध्ये अशा पद्धतीनं केलं जाईल, या योजनेतून केलं जाईल, याला या पद्धतीनं न्याय दिला जाईल वगैरे वगैरे वगैरे. आज सगळेच म्हणजे आमदार खासदारही सुशिक्षित आहेत, मतदार सुरक्षित आहेत, नेत्यांचे चेले चपाटे म्हणजे सुशिक्षित आहेत. मग या सगळ्यांना कायदा कळायला लागला, या सगळ्यांना राजकारण करायला लागलं, यांना प्रशासन समजायला लागलं, हे सगळे शहाणे झाले. आता आपल्या कार्यकर्त्यांना वाचवण्यासाठी, आपल्या कार्यकर्त्यांना काम मिळवून देण्यासाठी, आपल्या कार्यकर्त्याला काहीतरी मिळालं पाहिजे आणि नेता आपल्याला पण कार्यकर्त्याकडून काहीतरी मिळालं पाहिजे, या हेतूने सगळ्यांवर सगळ्यांचा अंकुश असतो. पण त्याच्यामध्ये चुकीचे कामं करण्यासाठी अधिकाऱ्यांना सांगितलं जातं, आदेश दिले जातात. सत्ताधारी आपल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना नेहमी वाचवण्याचा प्रयत्न करतात. विरोधकांचे असतील तर त्यांना सूड भावनेनं वागवलं जातं, त्यांच्या मागं छळ केला जातो, त्यांना वेगळ्या वेगळ्या यंत्रणांना म्हणजे त्यांच्या पाठीशी लावल्या जातात, चौकशा वेगळ्या वेगळ्या लावल्या जातात, मग त्याच्यामध्ये ते हतबल होतात, ते कुठल्याही थराला जाऊन काम करण्याची त्यांची मानसिकता आणि परिस्थिती निर्माण होते. पण माझा थेट प्रश्न आहे, हे सगळं करण्यासाठी तुम्ही त्या अधिकाऱ्यांना ज्या पद्धतीने वेठीस धरतात, तिथं संपदा मुंडेसारखी एक एम बी बी एस असणारी डॉक्टर, डॉक्टर्स महाराष्ट्रातल्या सगळ्या हॉस्पिटलमध्ये आहेत, डॉक्टरांवर दबाव सगळीकडे आहे, डॉक्टरांकडून चुकीचे पोस्टमॉर्टम रिपोर्ट पासून चुकीचे रिपोर्ट पर्यंत, फिजिकल रिपोर्ट पासून सगळे पोलीस खास करून सोयीनं घेतात, त्याला आमदारांचा हस्तक्षेप असतो, खासदारांचा हस्तक्षेप असतो, सगळे प्रशासनाला स्वतःच्या तालावर नाचवतात. हे जरी खरं असलं तरी जे म्हणजे सरळ मार्गी अधिकारी असतात, कुठल्याही भ्रष्टाचारामध्ये अडकायचं नाही म्हणणारे अधिकारी असतात किंवा जे कुठल्याही नेत्याला बळी पडत नाहीत ते ठामपणे या सगळ्याचा विरोध करतात. असे अधिकारी आपल्याला बोटावर मोजायला मिळतील, कारण सगळेच भ्रष्टाचारी असतील, तेरी भी चुप और मेरी चुप मलिदा खायला मिळतो. आमदाराच्या समोर गेल्यानंतर हुजरेगिरी करा करण्यात धन्यता मानतात, करावी लागतं, किंवा खासदाराच्या समोर तीच परिस्थिती आहे, मंत्र्यांचे किंवा इतर सगळ्या नेत्यांच्या. प्रोटोकॉलच्या नावाखाली सुद्धा बऱ्याच अधिकाऱ्यांना पळवलं जातं, शोषण केलं जातं, उधळपट्टी केली जाते. या सगळ्यांना जो विरोध करतो तो चांगला अधिकारी. सगळेच तुकाराम मुंडे होतील असं होत नाही. तुकाराम मुंडे सारखा सरळ मार्गी माणूस दर वर्षा दोन वर्षाला बदली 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 त्यांना छळलं जातं. पुढाऱ्यांचं तसं आहे का? पैसे देऊन निवडून आलेले असतात, पैसे वाटून निवडणुका लढवलेले असतात, पैशाचा पाऊस पाडल्याशिवाय सत्तेत बसता येत नाही हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळं तसंच केल्यानंतर किंवा पैशाचाच पाऊस पाडल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी खुर्ची मिळते, म्हणून खुर्चीवर बसल्यानंतर फक्त पैसा कमवण्यासाठी लोकांचे जीव गेले तरी बेहत्तर, कुणाशीही कसंही वागलं तरी बेहत्तर, आपलं काम झालं पाहिजे. ही जी वृत्ती आहे सध्याच्या राजकारणामध्ये ही अत्यंत वाईट आहे, अत्यंत घातकी आहे आणि हीच महाराष्ट्रासमोर सध्या फार मोठं संकट आहे. बघा, सरकारी अधिकारी हे खुल्या मनानं सरकारी नोकरी करतात का बघा. साधा पीडब्ल्यू डी घ्या, इरिगेशन घ्या, section engineer, deputy engineer, executive engineer किंवा सुपरिटेंडिंग इंजिनियर, चीफ इंजिनियर पर्यंत त्यांच्यावर आमदार खासदारांचा दबाव असतो, प्रचंड हस्तक्षेप असतो. विकास कामच काय, प्रत्येक गोष्टी टक्केवारी ठरलेली असते, त्यांच्यावर दबाव असतो.
आणि मग ते बदली मागतात किंवा कुठेतरी दुसरीकडे निवडून म्हणजे निघून जातात वगैरे वगैरे. या सगळ्या गोष्टी अधिकाऱ्यांवर दबाव असल्याशिवाय होत नाहीत. जे निगरगट्ट अधिकारी आहेत, जे भ्रष्टाचारी आहेत, ज्यांना फक्त पैशाशिवाय दुसरं काही जमत नाही, त्यांचं आणि नेत्यांचं सुंदर सेटलमेंट होतं, सगळे पैसे कमवतात, चुना लावतात महाराष्ट्राला, तिजोरीवर दरोडा टाकतात शासनाच्या, आणि तुमच्या माझ्या टॅक्स रूपी पैशाचं कशी उधळपट्टी होते. आज जर भ्रष्टाचाराचा जर खरं तर आकडा पाहिला, महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्हा एक नंबरला असेल, हे म्हणजे नाविलाजास्तव सांगावं लागेल, इतकी भ्रष्टाचाराची कुरणं सध्या सगळीकडे सुरू आहेत. मग तुम्ही माहितीचा अधिकार आणू द्या किंवा अजून अधिकाऱ्यांना अँटी करप्शन कडून पकडा, याच्यापेक्षा भयानक परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. मग ती महानगरपालिकांमध्ये आहे, नगर परिषदमध्ये आहे, जिल्हा परिषदमध्ये आहे, पंचायत समितीपर्यंत जा. म्हणजे असं जर या महाराष्ट्राला सगळे लुटून खाणार असतील आणि मग त्यांच्यावर वचक जनतेचा नसेल, खरं तर जनता राजा आहे, जनतेने ठरवलं तर हे अधिकारी किंवा पुढारी काय करणार आहेत. परंतु इथं उलट आहे, निवडून तुम्ही द्यायचं पण तालावर पुढाऱ्यांच्या नाचायचं, हे तुम्ही आम्ही मान्य केल्यामुळं आज अधिकाऱ्यांची वाईट अवस्था आहे. मी अधिकाऱ्यांच्या बाजूनं जरी बोलत असलो, शंभर टक्के त्यांच्याशी सहमत असतो अजिबात नाही, कारण एक अधिकारी शंभर टक्के सगळे कामं करतो असं मी म्हणणार नाही, कारण शासनाचे जावई असतात, आपल्याला वाटेल तसं ते वागत असतात, काम केलं तर करतात, नाही तर करत नाहीत, कशा ड्युट्या करतात हे सगळ्यांना माहिती आहे. परंतु जिथं खरंच प्रामाणिक लोक काम करतात त्यांची जर पिळवणूक होत असेल तर तुमचं माझं कर्तव्य त्या अधिकाऱ्यांसाठी आपण बोललं पाहिजे. आज एका स्त्रीनं, एका डॉक्टरने आत्महत्या केली, तिचे फालतू दुसरे प्रकरण ते जरी तिच्याशी निगडीत असले तरी ते महत्वाचे नाहीत. तिनं जे दोन चार पत्र आपल्या आरोग्य विभागाला आणि पोलीस डिपार्टमेंटला दिले त्याच्यावर एक माईकानाल बोलायला तयार नाही की तिच्या पत्राची दखल घेतली नाही, ती आत्महत्या करते म्हणले तरी तिला कोणी रिस्पॉन्स दिला नाही, शेवटी ती मेली तरी तिच्याविषयी वाईट बोललं जातं. ही सिस्टीम आता सध्या या सत्तेमध्ये काम करते किंवा प्रशासनात, शासनामध्ये आहे. म्हणजे कुठलाही अधिकारी, कर्मचारी किंवा तो कुठल्याही खात्याचा व्यक्ती हे ताठमानेनं जर काम करू शकत नसेल, त्याच्यावर दबाव असेल, मग एखाद्या तलाट्यापासून मंत्रालयातल्या चीफ सेक्रेटरीपर्यंत ही जर सगळी सिस्टीम जी माणसानीच तयार केलेली माणसांसाठी, परंतु ती जर करप्टेड झालेली असेल, ती जर कुरतडून टाकली असेल, ती जर दबावात असेल, आम्ही म्हणतो तसंच करा, भले तुम्ही पैसे खाऊन करा परंतु करा, सरळ मार्गी काम करू नका, लोकांना सगळंच देऊ नका. ही जी यंत्रणा राबवणारी जी सिस्टीम आहे तीच दहशतीत आणि दबावात असेल, अधिकारी दबावात असतील, कर्मचारी दबावात असतील, तर या सगळ्यांचा विचार होणं गरजेचं आहे. मी जरी एक संतोष शिंदे म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून जरी ह्या भूमिका किंवा एक सोशल मीडियाच्या माध्यमातून माझीच नैतिक जबाबदारी आहे, लोकांपर्यंत खरं पोचलं पाहिजे, परंतु लोकांना सुद्धा हे माहीत असलं पाहिजे माझ्यासाठी तो अधिकारी कर कर्मचारी त्या खुर्चीवर बसलाय, तो जर ऐकत नसेल तर त्याला वटणीवर आणून, त्याला अवकातीवर आणून जर त्याच्याकडून ठणकावून काम करून घेतलं, तोच काय त्याचा बाप तुमचं काम करेल, परंतु त्याला ती जाणीव करून देणारी ताकद आपल्या लोकांमध्ये निर्माण होणार नाही किंवा त्यांना बळ दिलं जाणार नाही. तोपर्यंत ना जनतेचे काम होणार ना या प्रत्यक्ष म्हणजे या लोकप्रतिनिधींचा हस्तक्षेप कमी होणार. बघा, सध्या सरकारचं तर असं आहे, तीन पक्षाचं सरकार आहे, म्हणजे सरकार एखाद्या पक्षाचं असेल तर अधिकारी समजू शकतात, परंतु तीन पक्षाचं सरकार, तीन पक्षाचे सगळे मातब्बर मुरब्बी लोक, आणि ते जर आता एखाद्या विभागाकडे गेले किंवा एखाद्या प्रशासनातील अधिकाऱ्याकडे गेले तर तिघा तिघांचं ऐकायचं, त्यांचा हस्तक्षेप सहन करायचा, त्यांच्या दबावाला बळी पडायचं, आणि मग ते काम होईल न होईल, त्यांनी एकतर काम करायचं नाही तर खुर्ची सोडून द्यायची, नाही तर जीव द्यायचा. अशी जर परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सध्या जर दिसत असेल तर ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि याला वाचा फोडली पाहिजे. माझी अशी आता तयारी झाली की दररोज प्रत्येक जिल्ह्याच्या एका एका विषयावर बोलायचं, तिथले महत्वाचे दोन तीन विषय माहिती करून घ्यायचे, किंवा आपली महाराष्ट्रामध्ये आता ह्या व्हिडिओ पाहणारी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातली लोक आहेत, आपोआप त्या त्या जिल्ह्याची कमेंटमध्ये ते आपल्याला सांगतील की इथं असा विषय, आणि आपण ठणकावून वाजवायचा, इतका वाजवायचा इतका वाजवायचा की तिथल्या आमदार खासदारांना वाटलं पाहिजे हा कोण माणूस आहे संतोष शिंदे जो आमच्या इथल्या मुद्द्यावर बोलतोय. कारण याच्याशिवाय यांचा हस्तक्षेपावर पण बोलायचं, लोकांच्या प्रश्नावर पण, आणि अधिकाऱ्यांच्या चांगल्या आणि वाईट कामावर पण बोलायचं. कारण हे बोलल्याशिवाय आता म्हणजे उपयोगच नाही. कारण हे किती दिवस सगळं सहन करायचं. आमच्या पोरांना आम्ही म्हणायचं तुम्ही स्पर्धा परीक्षा द्या, तुम्ही अधिकारी झालं पाहिजे, त्याच्यासाठी आपण संघर्ष करायचा, नोकर भरतीसाठी संघर्ष करायचा, सगळ्या गोष्टीसाठी आपण कार्यकर्ते म्हणून लढायचं. मी तर संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता आहे, नेहमी आंदोलन करणे आणि आवाज उठवणे यासाठी आपण पुढाकार घेत असतो. हे सगळं केल्यानंतर जर आपलीच लोक प्रशासनात बसली आणि नंतर तेही आपलं ऐकत नसतील, त्यांच्यावर दबाव असेल, भ्रष्टाचाराने सगळे माजलेले असतील, तर मग आवाज कोण उठवणार?
म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या लोकांकडून काम करून घेणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. कोण दबाव टाकत असेल तर त्याच्यावर आवाज उठवला गेला पाहिजे आणि लोकांचे काम होत नसेल तर अधिकाऱ्यांना सुनावलं पाहिजे आणि ह्या लोकप्रतिनिधीपेक्षा आपण लोकांचा हक्काचा आवाज झाला पाहिजे. हे आता काळाची गरज आहे. अन्यथा आपले चांगले अधिकारी दबावापोटी फाशी घेऊन मरतील किंवा चुकीचे धंदे करतील, भ्रष्टाचारात अडकतील, अँटी करप्शनच्या जाळ्यात अडकतील. आज अँटी करप्शननी पकडलेले कुठल्या वयाचे अधिकारी जर आपण विचार केला तर सगळे नवीन लागलेली मुलं मुली आहेत, जे अत्यंत मग शिक्षण विभागातला भ्रष्टाचार असेल, कृषी विभागातला असेल, पीडब्ल्यूडी इरिगेशन महसूल मधला भ्रष्टाचार असेल, कुठल्याही प्रकरणात पाच आणि दहा हजारापासून हजार रुपयापासून हे पैसे मागतात तर आबरू घालून घेतात. ह्या सगळ्या गोष्टींचा सुद्धा सारासार विचार केला पाहिजे. पण जर कोण चुकत असेल तर त्याचे वाभाडे काढायला सुद्धा हा Santosh Shinde किंवा तुम्ही आम्ही आता शांत बसायचं नाही. खरं तर हेच या ठिकाणी मला बोलायचं होतं. आणि जर आवाज आपण नाही उठवला, आपण जर बोलते नाही झालो तर आपल्या शब्दाला सुद्धा काही किंमत राहणार नाही, हे मला या माध्यमातून सांगायचं. आणि ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या घटना ह्या महाराष्ट्रासमोर येणं फार काळाची गरज आहे आणि त्याच्यावर जर नाही बोललो तर मग उपयोग नाही. असे कित्येक शेतकऱ्याच्या पोटी जन्मलेले मुलं मुली अधिकारी होण्याचे स्वप्न पाहतात आणि ते त्या पदावर बसल्यानंतर ते जर काम करू शकत नसतील आणि दबावापोटी ते जर चुकीच्या मार्गाला जात असेल, त्यांच्यात इंटरफेअर होत असेल तर कदापिही हे आपण सहन करायचं नाही, करून घ्यायचं नाही, ह्या मताचा मी आहे. कारण या लोकांचे दबाव, मग ते सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, हे जर जीव जाईपर्यंत असेल आणि तिथं परत संपदा मुंडे सारखे एक प्रकरण पुढे आलंय म्हणून आपण चर्चा करतो, असे कित्येक अधिकारी कर्मचारी या फेज मधून जातात, त्यांना सुद्धा धीर देणं किंवा त्यांना जर कुणी ब्लॅकमेल करत असेल, सगळ्यात महत्वाची गोष्ट जी माझ्याकडून सुरुवातीला सांगायची होती ती राहून, अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करणारी सुद्धा एक मोठी यंत्रणा आहे. अधिकाऱ्यांना कुठल्या तरी कचाट्यात पकडायचं आणि त्यांना छळायचं, अधिकाऱ्यांना छळल्यानंतर त्यांच्याकडून सगळं काढून घ्यायचं किंवा अधिकाऱ्यांना प्रचंड त्रास द्यायचा, ह्या सुद्धा घटना कुठे घडत असतील तर त्या अधिकाऱ्यांच्या पाठीशी तुमचं आमचं कर्तव्य त्यांच्या पाठीशी उभं राहणं. कारण सालं काय झालंय, सध्या कुठल्याही गोष्टीवरून टार्गेट करून अधिकाऱ्यांना डिस्टर्ब केलं जातं, कर्मचाऱ्यांना डिस्टर्ब केलं जातं, स्वतःच्या फायद्यासाठी त्यांना वापरून घेतलं जातं आणि त्यांना अडचणीत टाकलं जातं किंवा त्यांना त्रास दिला जातो. हे सुद्धा खपवून महाराष्ट्रात तरी घेतलं जाऊ नये, एवढीच माझी या चर्चेच्या माध्यमातून विनंती आहे. कारण हे जाणीवपूर्वक सगळीकडे होतंय आणि हे जर सहन करायचं नसेल तर मग आवाज उठवणं गरजेचं आहे. बोलणारे कमी असतील पण जे बोलतात ते ताकदीनं मांडणारे लोक आहेत, हे सुद्धा या माध्यमातून मला महाराष्ट्राला सांगायचंय. तिथं Santosh Shinde सगळ्यात पुढं असेल, कारण आपण मीडियाच्या माध्यमातून असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा कुठलंही जे आयुध असेल ते आपण शंभर टक्के वापरून त्याविषयी त्या गोष्टीसाठी आपण आवाज उठवणार ही निर्विवाद सत्य आहे. कारण आपण छत्रपतींचे मावळे आहोत. आपण अन्याय सहन करायचा नाही आणि कुणावर अन्याय होऊ सुद्धा द्यायचा नाही, हा माझा पहिल्यापासूनचा प्रयत्न असतो. कारण जी जी राजकीय मंडळी दबावाखाली सगळ्यांना घेण्याचा प्रयत्न करतात त्यांच्या काय बापाची जाहिरी नाहीये, त्यांच्या काय बापाचा महाराष्ट्र नाहीये. सत्ता तुमची असले म्हणजे तुम्ही काय मालक नाही. म्हणजे एखाद्या प्रकरणात तर इतके खालच्या थराला जाऊन हे कामं करतात. यांचे जर सगळ्या पुढाऱ्यांचे वाभाडे काढले, अहो माझं ओपन चॅलेंज आहे, राजकीय पुढाऱ्यांचे नुसते अकाउंट जरी असे हलवले किंवा घरं जरी तपासले ना तरी महाराष्ट्र पुढचे पन्नास शंभर वर्ष कुणाकडून कर्ज तर सोडा, टॅक्स सुद्धा घ्यायची गरज नाही, इतके पैसे ह्या राजकीय पुढाऱ्यांकडे. ह्यांच्या बुडाखाली एकदा म्हणजे भुंगे लावले ना म्हणजे ह्यांना कळेल की दुसऱ्याला त्रास दिला नाही पाहिजे. कारण प्रस्थापित सरंजाम पहिल्यापासून फक्त लुटत आलेत, खात आलेत, हे दुसरे कुणी काय करायला लागले की यांच्या पोटात दुखतं. हे थांबलं पाहिजे, दबावाखाली राहायचं नाही आणि आवाज उठवत राहायचं, हीच आपली इच्छा आहे. धन्यवाद. जय शिवराय.